नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण भुंगाला आणि आपल्या सुभानला आंघोळीला घ्यायला चाललो आहे. तर बघूयात आपण की त्यांची आंघोळ आणि उद्याची तयारी कशी होते, कारण की उद्याचा दिवस खूप खास आहे. कारण की त्यासाठी आपण तयारी लागलेलो आहे. इकडे आमच्या हाय हाय म्हण की ग, हाय
हाय क्युटी पाय.
उद्या आहे आपल्या गावचा अड्डा, त्याच्या अगोदर हे कार्यकर्ते सगळे धुवून काढायचे. हे बघा वाघ, उद्या भुंगाडॉनचा रेस आहे. ये या ये रे बाप्पा, ह्याला आमच्या ह्याला गोंजरा लय आवडते बघा. शुभोय झालंय, ह्याला सगळ्यांना धुवायचं. बघा कसा मस्ती करते आमचा वाघ. ह्याला बाई धुवायला लय भारी वाटतं, त्याच्यामुळे ह्याला काय एवढा त्रास नाही, हे धुवून देतो चांगला मस्त मध्ये. पण भुंगाडॉनला थोडंसं धुताना लय त्रास होतो, भुंगाडॉन लय नाचतो आमचं, त्याच्यामुळं मग आम्ही तर असं ह्याला धुताना व्हिडिओ केले मी, पण भुंगाडॉनच्या वेळेस काही व्हिडिओ करता नाही आली, तो लय नाचत होता. मग भुंगाडॉनला धुतलं मस्तपैकी. सुभान बघा कसा चालतंय, ये पांढरा ससा नाचतो भाऊ नुसता. त्याच्यानंतर नाही गेलो, सुभानला बांधला, भुंगाडॉनला पण धुतला, घेऊन गेलो. त्याच्यानंतर ना सगळ्यांना उन्हात मस्तपैकी बांधलं, कारण की उन्हात बांधलं की ह्या लोकांचं थोडंसं माइंड सेट होऊन जातं की आता काय धुतले म्हटल्यावर उद्या ऊन पळायचं आहे, उन्हात बिनात बांधले आपल्याला. त्याच्यानंतर ना भाई लोकांना सगळ्यांना खायला टाकलं, मला खावा तुम्ही शांत व्हा, तोपर्यंत मी माझी बाकीची कामं करतो. मग त्याच्यानंतर हे लोक उन्हात बांधलेत म्हटल्यावर मग मी तोपर्यंत बाकीची कामं करायला घेतली. ह्या लोकांना बांधले तोपर्यंतच बोललो गोटा वगैरे सगळा साफ करून घेऊयात, कारण की ह्या लोकांना बांधलं की त्याच्या बाजूला गया वगैरे असते, त्याच्यामुळे गोटा लय घाण होतो. त्याच्यामुळे मग नंतर ना मी गोटा साफ करायला घेतला. गोटा साफ करायला घेतला तरी आमचं छोटंसं पिल्लू आहे, त्यांनी मोबाईलच पाडला, त्याच्यामुळं व्हिडिओ परत शूट करायला लागला. मग सगळा गोटा साफ करायला घेतला. अगोदर सगळे मॅट काढले, मॅट उन्हात वाळत ठेवायला घेतले होते. त्याच्यानंतर मॅट धुवायचे होते, पण त्याच्या अगोदर बोललो पहिला गोटा साफ करूयात. मग गोटा साफ करायला घेतला, सगळं सगळं साफ केलं. मी गोटा साफ करत असताना बघितलं तर मग मम्मी पण आमची थोड्या वेळानं माझ्याकडे आली. मग आम्ही सगळा गोटा साफ करत होतो. त्याच्यानंतर ना मग मी अँगल चेंज केला, बोललं हे सारखंच पाडते.
मग बाकीनं सगळा गोठा साफ करायला घेतला. पहिल्यांदा सगळं झाडू मारलं. झाडू मारून झाल्याच्या नंतर न बोललो अगोदर हे सगळं गोळा करून सगळं फेकून देऊयात. फेकून घेतल्यानंतर न बाकीचं मी सगळं पाणी वगैरेचं नियोजन लावत होतो. जेवढी बैल स्वच्छ ठेवतो आपण तेवढीच गाईचा गोठा किंवा बैलांचा गोठाही साफ असला पाहिजे, मॅटही साफ असला पाहिजे. त्यासाठी आम्ही नेहमी 2-3 दिवसांनी गोठा साफ करायला घेतो आणि मॅट तर रोज धुतले जातात. मग त्याच्यामुळं कसं होतं, त्यामुळे वासरं जिकडे आपण बसतात तिकडं आपलं सिमेंटचा कोब असल्यामुळे तिकडं खूप जास्त जीवजंतू होण्याचे परिणाम होतात. त्याच्यामुळं वासरांना पायात मांडीवरती डाग पडतात शेणाचे सगळे, त्याच्यामुळे आपण गोठा नेहमी धुवत असतो. त्याच्यानंतर ना मग मी गोठा सगळा साफ केल्याच्या नंतर ना मस्तपैकी पाणी मारून घेतलं होतं. पाणी पण त्यानंतर ना एंट्री झाली आपल्या सोनबा शेटची.
मित्रांनो, अशा तऱ्हेने आपला खाद्य आलेला आहे बघा. वड नुसती पोतीच पोती आहे बघा. इथं एक पडलंय, इथं एक आलं शेड घेऊन. हे कुठलं आहे? देवा खिलार गाव कुठं आहे?
संपत आहे.
खिलार गाव. हे काय? मीठ, भुसा, मिनरल मिक्सचर.
मिनरल मिक्सचर,
काय आहे? गुळ कुठं आहे? गुळ बाहेर आहे. हे बघा गुळ. सोपं नाव आहे माय. हा, बैल पाळणं म्हणजे काय सुखाचं आहे होय. अशा तऱ्हेने आपण बघू शकता आमची म्हातारी कशी झाडू मारत आहे इकडं. ठीक आहे हरणाबाई. वाघरे कसे झोपल्यात बघा. थांब ग मम्मी, आता वाघ शांत आहे इकडे.
त्यानंतर टाईम झाला होता आता गोठा साफ करायची. बोललो खूप झाला टाइमपास, आता आपण थोडंसं काम करूयात. मग त्यानंतर ना पहिला गोटावाला करून घेतला, कारण की गोटावाला केला तर मग जिकडं जिकडं शेण सुकून लागलेलं आहे ते सगळं प्रॉपर निघून जाईल. त्यासाठी मग गोटा पहिला ओला करून घेतला. गोटा ओला करून ठेवला. मग बाकीचा जो कचरा होता तो मी साफ करायला घेतला होता. मग कचरा बिचरा सगळा साफ करून झाल्याच्या नंतर मग म्हटलं आपण आता पाणी मारून घेतले, आता गोटा खरडून साफ केला पाहिजे. मग तोपर्यंत इकडं मम्मीनं मस्तपैकी सगळा कचरा आणि शान जे होतं ते पाटीत भरलं. मग मी ते सगळं नेऊन टाकून दिलं. त्याच्यानंतर मग गोटा साफ करायला घेतला. आणि गोटा साफ करताना अगोदर ओला केला तर फायदा हे होतो की जेवढं शेण आहे वाळलेलं जिकडं तिकडं ते सगळं निघून जाईल. त्यासाठी मग आम्ही सगळा गोटा अगोदर ओला करून खरडून साफ केला.
गोठा साफ करण्याचं सगळ्यात मोठं कारण हे पण असतं की जर का गोठा घाण असेल तर गोठ्यामध्ये माशा मच्छर खूप जास्त होतात, त्याच्यामुळे बैलांना आणि गुरांना खूप त्रास होतो. त्याच्यामुळं मग आपण सगळा गोठा पहिला साफ करून घेतो. आणि गोठा साफ, जेवढा गोठा साफ असेल तेवढं बैलांना आणि गुरांना पण खूप चांगलं असतं, कारण की ते जास्त खराब नाही होत. त्याच्यामुळं मग त्या लोकांना जास्त आजार बिजार काय होत नाही. आमच्या बैलांचं तर काय नसतं, कारण की बैलांना आपण प्रत्येक 2-4 दिवसांनी किंवा आठवड्याच्या आठवड्याला आपण त्यांना धुत असतो. पण जी जनावरं रानात जातात किंवा काय असतं त्या लोकांना आपण जास्त धुत नाही वगैरे काय नाही. त्याच्यामुळे मग जेवढा गोठा साफ असेल तेवढे जनावरं स्वच्छ राहतात. त्याच्यामुळे त्यांना जीवजंतू काय होत नाही, रोगराई काय होत नाही. त्याच्यामुळे मग आपण गोठा साफ करतो. आणि गोठा साफ करतो तर त्याचे पाणी पण, त्याचं पाण्याचं पण चांगलं विलीकरण तर झालं पाहिजे. त्यासाठी आपण प्रॉपर त्याला एक मस्त शोष खड्डा पण केलेला आहे. त्याच्यानंतर मग सगळा गोठा साफ झाला.
गुड्यांसाठी लागलो.
त्याच्यानंतर मग आता आला कंटाळा आणि आता बोललो बास झालं. मग आता म्हटलं आपला नवीन चित्ता दाखवूयात. हा चित्ता तुम्हाला कसा वाटतोय तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्याचं नाव पण एक सजेस्ट करा ज्या हिशोबाने हा आहे त्याच्या ह्याने. हा ब्लॉग इथपर्यंतच होता. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंटमध्ये नक्की करा आणि शेअर आणि सबस्क्राईब.
काळच की काळच की.
तोपर्यंत धन्यवाद.